वर्ल्ड वाईड जागतिक मानवाधिकार ह्युमन राईट्स ए एफ या संघटनेच्या वतीने world wide human rights ए एफचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अविनाश सुकुंडे यांच्या आदेशानुसार शनिवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डब्ल्यू एच आर एफचे राष्ट्रीय अध्यक्ष जितेंद्र दगडू सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संघटनेच्या वतीने लोअर परेळ, मुंबई येथे सामान्य कुटुंबातील ज्येष्ठा शशांक पवार, वय सहा वर्ष, स्केटिंग या खेळात थायलंड येथे संपन्न झालेल्या अकरा देशांच्या Endurance World Federation International Championship स्पर्धेत तीन सुवर्णपदक मिळवून तिने भारताकडून झालेली तिची निवड सार्थ ठरवली. स्केटिंग स्पर्धेच्या झिरो पॉईंट वीस, एक पॉईंट झिरो, दोन पॉईंट शून्य मिनिट अशा तिन्ही प्रकारात सर्वोत्तम कामगिरी करून भारताला तीन सुवर्णपदके मिळवून दिली व भारत देशाची शान राखली. त्याबद्दल संघटनेच्या वतीने तिचा शाल, पुष्पगुच्छ व खाऊचा डबा देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठाचे आई वडील श्री व सौ शशांक पवार, डब्ल्यू एच आर एफचे महाराष्ट्र सचिव ज्योती भोसले, मुंबई महासचिव प्रमिला अडसूळ, मुंबई सचिव महेश आंबरे, नंदकुमार बागवे, साई गोपाळ चिलका, अध्यक्ष मीरा भाईंदर स्टीवन कॉर्डोजा, मीरा भाईंदर युवा सेनेचे मोरेश्वर कुंडले, हिंदुस्तान माथाडी कामगार सेनेचे मुंबई सचिव लितेश केरकर, प्रदीप अडसूळ व इतर पदाधिकारी हे यावेळी उपस्थित होते.